हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण 30 साईजची पेपर कटिंग पाहणार आहोत. तर एका ताईंची कमेंट होती, पाहू शकता इथे 30 साईजची पेपर कटिंग दाखवा म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं ब्लाऊजवरून. तर ब्लाऊजवरून मापं घेऊन वेळ लागतो, तर ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ह्याचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे या अगोदर, पण आणखीनही मी बनवण्याचा प्रयत्न करेन. पण त्या अगोदर मी हा पेपर कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे. 30 साईजचा पेपर कटिंग आहे, तर कटोरी ब्लाऊज आहे. तर सुरुवातीला इथं पाहू शकताय मापं कोणकोणती लागतात, तर ते इथे मी लिहून घेतलेले आहेत. सुरुवातीला पूर्ण उंची आहे, त्यानंतर छाती आहे, छातीचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर शोल्डर आहे, आपल्याला पूर्ण शोल्डर आहे आपल्याला इथे घ्यायचं आहे ब्लाऊजचं. त्याच्या म्हणजे शोल्डर, पूर्ण शोल्डर म्हणजे गळा प्लस आपलं जी शोल्डर पट्टी असते ती, त्यालाच पूर्ण शोल्डर असे म्हणतात, पूर्ण शोल्डर. तर हे सगळी इथं मापं मी दिलेली आहेत. मोंडा उंची आहे, कटोरी आहे, बाही उंची आहे, दंडघेर आहे, मागचा गळा आणि पुढचा गळा. तर इथं पाहू शकता आता शोल्डर इथं मी 5 इंचाचं घेतलेलं आहे आणि 30 साईजला 5 इंच शोल्डर भरपूर होतं. त्यानंतर आपल्याला मुंडा उंची घ्यायची आहे, 5.5 इंचाची मुंडा उंची घ्यायची आहे. यामध्ये किती प्लस करायचे ते मी नंतर सांगणार आहे. त्यानंतर कटोरी आहे 4.5 इंचाची. आता 4.5 इंच कसं आलं हे सुद्धा मी पुढं कटिंगमध्ये सांगणार आहे. बाही उंची आहे 5 इंच, दंडघेरा आहे 5.5 इंच, त्यानंतर मागचा गळा 8 इंच आणि पुढचा गळा जो आहे तो 5 इंच आहे. तर आता हेच मापं घेऊन आपण कटिंग करणार आहोत. तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला 12 आहे, त्यामध्ये 1 प्लस करायचा आहे. आणि आता बाहीमध्ये बघू शकता, बाहीमध्ये जर अस्तरची असेल तर अर्धा इंच, अस्तरची नसेल तर 1.5 इंच आपल्याला मध्ये ॲड करायची आहे, मिळवायची आहे. तर इथं पाहू शकता 5.5 इंच झालेली आहे. दंडघेर आहे, त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिळवायचं आहे, 6.5 इंच झालेली आहे. आणि आता आपण पेपर कटिंग करणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत तुम्ही पाहायचा आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर कुठल्या मापाचं कटिंग पाहायचं असेल तर ते तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी तुमच्या मापाचं पेपर कटिंगसुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर इथे पाहू शकताय सुरुवातीला उंची घेतलेली आहे आपण. उंची जी आहे तर आपल्या ब्लाऊजची 12 इंच आहे, आपण त्यामध्ये 1 इंच मिळवलेली आहे, म्हणजेच 13 इंच उंची इथं येणार आहे. यानंतर पाहू शकता आता शोल्डर घेतलेला आहे, पूर्ण शोल्डर जे आहे तर ते इथं 5 इंच आहे आपलं शोल्डर, मी मगाशीच मापं घेताना सांगितलेलं आहे. यानंतर मुंडा उंची जी आहे तर ती 5.5 इंच घ्यायची आहे.
आणि आपल्या छातीचं माप आहे तर ते 7.5 इंच. ते 7.5 इंच कसं आलं पाहू शकता. इथं 30 इंचाची आपली छाती आहे, तर त्यामध्ये आपण हे पहा इंचपट्टी अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायची आहे ही एक टाईम. आता ही आणखी आता 15 आलेलं आहे, 15ला पुन्हा फोल्ड केलेला आहे डबल, तर इथे 7.5 इंच आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला कुठल्याही मापाचं फोल्ड करून चौथा भाग काढायचा आहे. तर 7.5मध्ये 1.5 इंच आपल्याला आता इथे प्लस करायचं आहे, म्हणजेच मार्जिन आहे आपल्याला ते शिलाई मार्जिन 1.5 इंच. तुम्ही नवीन असाल 2 इंचसुद्धा करू शकता, काहीही कमी जास्त हरकत नाही. तर इथे 9 इंच आपलं पेपर कटिंग होणार आहे. तर त्यानंतर आता इथं पाहू शकताय बॉक्स आहे तो मी आता इथे कंप्लीट करून घेत आहे. तर वरती 5.5 पासून 13 इंचापर्यंत मी इथे पूर्ण रेषा मारून घेतलेली आहे आणि इथे सुद्धा आडवी रेषा मारून घेत आहे. तर आता ते मला इंचपट्टीने सवय झाली आहे, त्यामुळे स्केलची लक्षात येत नाही स्केल घ्यायचं, तर त्याला इग्नोर करा थोडंसं. आता इथे पाहू शकता मुंड्याच्या त्रिकोणामध्ये आपण 1.25 इंचाचं गोलाई घ्यायची आहे आपली, 1.25 इंच उंचीची गोलाई. 1.5 इंच घेतात बरेच जण, पण 1.5 इंचाने फुगा वगैरे येण्याची शक्यता असते. मी तर बऱ्यापैकी 1.25 इंचच घेत असते. मागच्या इंचाला 1.25 इंच आणि पुढच्या इंचाला 1 इंच. तुम्ही पाहू शकता इथे मी मार्किंग केलेलं आहे दोन्ही, मागचं आणि पुढचं, पण सध्या तरी मागच्या बाजूचा 1.25 इंचाचा आपण गोल राऊंड घेतलेला आहे आणि इथे 1.5 इंचाचं मार्जिन हे पहा 2 रेषा मारून घेतलेल्या आहेत. आता हे पूर्ण मी कटिंग करून घेत आहे. आता आपला हा जो पेपर आहे तर तो फोल्ड पेपर आहे आणि आपण कटिंग करत होतो त्या बाजूने आपण फोल्डिंगची बाजू होती आणि या बाजूला आपण कट करून घेत आहोत. हे पहा 2 पेपर आहेत आता याच्यामध्ये. तर पेपर घेत असताना आपल्याला नेहमी असे दोनच घ्यायचे आहेत, त्यामुळे काय होतं मागचा आणि पुढचा दोन्ही भाग लगेच सोबतच निघून जातो. तर आता इथे पाहू शकता हे डबल पेपर आहे, तुम्हाला दाखवते. आता हे आपल्याला काय करायचं आहे, डबलमधनं सिंगल करायचं आहे, मागचा आणि पुढचा सिंगल सिंगल करायचा. अशा प्रकारे फोल्ड होतात. तर तो आता आपण कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मध्य भागातून कट करून घेतलेला आहे. आता हा जो आहे तर तो आपला आता पाठीमागची बाजू आपण झालेली आहे, तर तो थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता ही घेतलेला आहे आपण पुढची बाजू. पुढची बाजू आपण कटोरी वगैरे काढणार आहोत, त्यामुळे आता पुढच्या बाजूचं कटिंग करायचं आहे आपल्याला. तर इथे पाहू शकताय आपल्याला 3.5 इंचाची क्रॉसपट्टी घ्यायची आहे. क्रॉसपट्टी जी आहे तर ती इथं मी इथं पाहू शकताय 3.5 इंचाची क्रॉसपट्टी हुकाच्या बाजूने आपण 3.5 इंच घेत आहोत आणि इकडं मार्जिनच्या बाजूला म्हणजेच फिटिंगच्या बाजूला 2.5 इंच घ्यायची आहे. तर आता 2.5 इकडं पण मी 2.5 इंचाचं मार्किंग करते आणि सरळ एक रेष मारून घेणार आहे, म्हणजे आपल्याला गोलाकार द्यायला कटोरीचा बरं पडतं. तर हे 2.5च्या इथून आता हे वरती 3.5च्या इथून घेतलेलं आपण फक्त गोलाकार द्यायचा आहे 3.5च्या पॉईंटला.
इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे, म्हणजे आपली जी क्रॉसपट्टी आहे तर ती गोलाकारामध्ये येते. आता पुढच्या गळ्याचं वरचं बघा 2 इंच घेतलेलं आहे वरती आपण, आणि खाली जे आहे ते उंची 5 इंच घेतलेली आहे आणि इथं 2.5 इंच घ्यायचं आहे रुंदी आपल्याला अशा प्रकारे. यानंतर इथं मी बॉक्स तयार करून घेणार आहे. आता हा बॉक्स आपला तयार झालेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं बघा, हे पूर्ण माप घेतलेलं आहे. आता आपण पूर्ण माप घेऊन आपण इथं आता फोल्ड केलेली आहे. तुम्हाला 4.5 इंच कटोरी कशी आली हे सांगायचं होतं, तर हे कुठल्याही मापाला आपण असं फोल्ड करून घ्यायचं, पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आणि येईल तेवढ्याची कटोरी आपण घ्यायची आहे. आता इथं पाहू शकताय, इथं 1.25 इंचापासून पूर्ण 2.5 इंचापर्यंत एक मार्क करून घेतला. आता यानंतर इथं आपल्याला गळ्याच्या साईडला फक्त अर्धा इंच घ्यायचं आहे, कारण सध्या बऱ्याच महिलांना ते वरती शिलाई जी दिसती कटोरीची आणि वरच्याची भागाची तर ते आवडत नाही, त्यामुळे फक्त मी अर्धा इंच घेते. 1 इंच घेतली तरी काही हरकत नाही. तर अर्धा इंच घेतली आणि गोलाई देऊन घेतलेली आहे आपण कटोरीची. आणि इथं वरती बघा आता गळ्याला अर्धा इंचामधूनच मी गोलाई देऊन घेते आहे, गळा गोल गळा काढत आहे. आता इथं आपण आपल्या आवडीनुसार पुढचे सुद्धा गळे आपण काढू शकतो, पान आकार किंवा व्ही आकार किंवा पंचकोणी. तर आता इथं पुढचा सुद्धा मी शेप मुंड्याचा मार्किंग करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता हे आपल्याला मार्किंग केलेलं सगळं कट करून घ्यायचं आहे. कटोरी इथे पाहू शकताय मी क्रॉसपट्टी जी आहे ती कट केलेली आहे. यानंतर आता पुढचा गळा बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. पेपर जो होता तो माझ्याकडे कलरचा पेपर तो नव्हता, त्यामुळे मी हा पेपर वापरलेला आहे तात्पुरता. तर नंतर आता इथं बघू शकता कटोरी कट करून घेतलेली आहे आणि आता हे पुढचं मुंड्याचं आकार आपण कट करून घेतलेला आहे मुंड्याचा आपण. आता बघू शकता आपल्या कसल्याही ब्लाऊजला पाठीमागं घोळ वगैरे चुन्या वगैरे येत नाहीत. खूप वर्ष झालं आता मी सुद्धा स्टिच करते, याच पद्धतीने मी स्टिचिंग करते, कटिंग करते ब्लाऊज. तुम्हाला जेवढं होईल तेवढं माझ्याकडून मी जे खरं आहे आणि मला जेवढं येतं तेवढं देण्याचा मी प्रयत्न करते मैत्रिणींनो. तुम्हीसुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता इथे पाहू शकता आपण कटोरी कट करणार आहोत, तर कटोरीसाठी इथे मी क्रॉस एक लाईन मारून घेतलेली आहे आणि आपली जी मूळ कटोरी होती तर त्याचं पूर्ण आहे याच साईजने मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पाहू शकता अशाच पद्धतीने आपण मार्किंग करून घेणार आहोत आहे असंच. आणि मी पूर्ण व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. तर आता इथे कटोरी व्हिडिओ थोडासा लेंदी होतोय, मोठा होतोय, कारण तुम्हाला सगळं समजावून सांगायचं म्हणजे वेळ लागणारच. तर इथे पाहू शकता आपण जे शिलाईचा भाग असतो गोल भाग, तिथे मी फक्त अर्धा इंच वाढवलेली आहे कटोरी, पूर्ण कटोरी अर्धा इंच वाढवलेली आहे आणि इथे गोल आकार दिलेला आहे आपण. आणि इकडे हुकाच्या बाजूला आता बघू शकताय गोल आकार अशा प्रकारे द्यायचा आहे आपल्याला. आणि आता हुकाच्या बाजूला आपल्याला 2 इंचाने कटोरी ही वाढवायची आहे. आता कटोरी वाढवताना मी गोल आकारातच म्हणजे क्रॉसमध्येच मी वाढवलेली आहे कटोरी, पाहू शकताय. आणि वरती फक्त 2 रेषेचं अंतर ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे 2 रेषेचं अंतर आहे फक्त तिथं. आणि आता हे बरोबर रेषा मारून घेतलेली आहे, पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला बरोबर रेषा मारून घ्यायची आहे. आणि आता याचा मध्य काढायचा आहे, अशा प्रकारे मध्य काढायचा आहे इंचपट्टी ठेवून. मध्य काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला 1.5 इंचाने कटोरी वाढवायची आहे. लक्षात ठेवा, साईज 30 इंचाची आहे आपल्या ब्लाऊजची, 1.5 इंचाने आपण कटोरी वाढवलेली आहे. आणि आता हे अशा प्रकारे आपण मोजून घ्यायचं आहे दोन्ही भाग. जर कमी जास्त होत असेल तर आता आपल्याला हा जो 1.5 इंचाचा भाग आहे थोडासा क्रॉस करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडासा क्रॉस घ्यायचा, दोन्ही भाग मोजून घ्यायचे 3.75 इंचावरती. आता हे येत आहे, बघू शकता इथे दोन्ही 3.75 इंचावरती येते आणि मी अशा प्रकारे जॉईंट करून घेतलेला आहे. तर आता ही आपली कटोरी जी आहे ती कंप्लीट झालेली आहे, पेपरवरती मार्किंग कंप्लीट झालेलं आहे. तर इथं आपण 1.5 इंच वाढवलेलं आहे, फक्त 1.5 इंच, इथं अर्धा इंच आणि या बाजूला आपण हुकाच्या बाजूला 2 इंचाने वाढवलेली आहे कटोरी. आता ही कटोरी जी आहे तर ते आपण कट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा आपण ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची याचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर आपण वेगवेगळ्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत ब्लाऊजच्या. त्यानंतर पेपर कटिंग भरपूर वेगवेगळ्या साईजमध्ये पेपर कटिंग आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. स्लीव्हजचे कटिंगचे व्हिडिओज आहेत. तर ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर एकदा नक्कीच हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ते सुद्धा व्हिडिओज पाहून घ्या. आणि इतके सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते, एकदा ते दोनदा व्हिडिओ जर पाहिले तर तुम्ही नक्कीच तुम्हाला नवीन असाल तरी तुम्हाला ब्लाऊज स्टिच करता येतील, पेपर कटिंग करता येईल. तर इथे पाहू शकता आपली कटोरी जी आहे तर ते कट करून झालेली आहे. आता फोल्ड करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे फोल्ड करून टोकापासून 1.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि उंचीचा टक्स आपल्याला 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. इकडे पहा, अशा प्रकारे 2.5 इंचाचा उंची घेतलेली आहे. तसेच या साईडला सुद्धा मी मार्किंग करून दाखवते. इकडे 1.5 इंच आणि वरती 2.5 इंचाचं मार्किंग आपण अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. तर किती सुंदर असं आपलं टक्स येणार आहे, पाहू शकता. अशा प्रकारे एकदम छान असं आपलं कटोरीचं टोकसुद्धा येणार आहे. तर पाहू शकता अशी आपले जे कटोरी आहे ती तर ती कंप्लीट झालेली आहे. यानंतर जे आहे तर आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बाहीचं कटिंग करण्याच्या अगोदर आपल्याला काय आपण जे बॅक साईड कटिंग केलेली होती तर त्याचं मार्जिन सोडलेलं आहे, 1.5 इंच मार्किंग केलेलं आहे मी. मार्जिन सोडून आपल्याला जे आहे तर ते क्रॉसमध्ये आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता हे असं घेतलं तर जास्त येतं, तर आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट असं क्रॉस ठेवून घ्यायचं आहे थोडंसं, आणि क्रॉस ठेवून आपल्याला डायरेक्टच आर्महोल घ्यायचा आहे. आपण ब्लाऊजवरती सुद्धा अशाच प्रकारे आपण दाखवत असतो, तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुमच्या थोडं थोडं लक्षात येईल. आता क्रॉसमध्ये ठेवल्याच्या नंतर इथे 6.5 आलेलं आहे आपलं आर्महोल जे आहे तर ते 6.5 आलेलं आहे गोलाई. तर तेच आता आपण बाही कटिंगसाठी वापरणार आहोत. तर इथे पाहू शकता डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे. उंची आहे आपली बाहीची 5 इंच, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, मिळवायचं आहे. अस्तरची बाही असेल तर अर्धा इंच, नसेल तर 1.5 इंच, साधी असेल तर. त्यानंतर दंडघेर घेतलेला आहे 5 इंच, पाहू शकता, आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आपण. आता शिलाई मार्जिनपासून आपण वरती 5 इंचावरती 5.5 इंचावरती आपण हे अशा प्रकारे मार्किंग करून घेतलं. आणि इथे पाहू शकता इथून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे, तर कॅप हाईट आपल्याला 2.5 इंच खाली घ्यायची आहे, 5.5 पासून 2.5 इंच. आता हे सुरू झालं आपलं. आता हे आर्महोल 6.5 इंचावरती आपल्याला अशा प्रकारे लाईन मारून घ्यायची आहे, म्हणजे कॅप हाईट जिथं येते तिथं आपण लाईन मारून घ्यायची आहे 6.5 इंचावरती. अशा प्रकारे लाईन मारून झालेली आहे. आणि यानंतर आता आपल्याला पुढं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे 1.5 इंच आणि इथं क्रॉसमध्ये जॉईंट करून घ्यायचं आहे. तर आता इथं पाहू शकता आपलं जी आर्महोलची गोलाई होती तर ती 6.5 आली होती, त्याला फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करून अर्धा इंच अर्धा मध्य काढायचा आहे, मध्य काढून त्याच्यावरती अर्धा इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे ही गोलाई द्यायची आहे आपल्याला. एकदम टोकापासून गोल द्यायचं नाही, थोडंसं 1 इंच पुढे घ्यायचं आहे. आणि हे झाले आपलं भाग, हा जो भाग आहे तो पाठीमागची बाजू झाली. आता पुढच्या बाजूसाठी बघा मध्य काढायचा आहे, याचा मध्य जो काढला होता त्याचा पुन्हा मध्य काढून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला पाहू शकता अशा प्रकारे मध्य काढून घेतलेला आहे. आता इथे वरती 2 रेषा, 2 रेषेनं आणि इथं खाली 2 रेषा, फक्त 2च रेषा, अर्धा इंचाच्या अर्ध म्हणजे 2 रेषा. तर अशा प्रकारे आता हा झाला आपला पुढचा भाग, बाहीचा पुढचा भाग आपण इथे मार्किंग करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता किती सुंदर असा आपला पुढचा भाग आलेला आहे. तर आता ही आपण कट करून घ्यायची आहे. बाही जी पद्धत आहे ती माझी खूप सोपी आहे, तुम्ही एकदा दोनदा व्हिडिओ बघत चला आणि खूप सारे व्हिडिओज आहेत, तुम्ही एक दोन वेळेला बघितलं तर खूप छान लक्षात बसतं, सोपी पद्धत आहे. सुरुवातीला उंची, दंडघेर, त्यानंतर आपला आर्महोल पूर्ण घ्यायचा आहे. आर्महोलचं मध्य काढायचं आहे आपल्याला.
आर्महोलचा मध्य काढल्याच्या नंतर पाठीमागच्या बाजूचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. पाठीमागचा गोलाकार दिल्याच्या नंतर आपल्याला पुढचा गोलाकार देण्याच्यासाठी मध्याचा पुन्हा मध्यमध्ये दोन घ्यायचे आहेत आणि पुन्हा पुढचा भाग घ्यायचा आहे. तर आता इथे बघू शकता, आता मी इथे कटिंग करून घेत आहे. जो आपला आकार आहे तर तो एकदम छान अशी बाहीची आपली कटिंग झालेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो तुम्हाला. तर आता त्यानंतर आता पाठीमागचा आपण गळ्याचं मार्किंग करत आहोत. वरती 2 इंच आणि खाली उंची जी आहे तर ते 8 इंच घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही तुमच्या याच्याने घेऊ शकता त्या आवडीनुसार. त्यानंतर 2.5 इंच रुंदी घेतलेली आहे आणि इथं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि फक्त गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर आणि तुम्हाला जर कुठला अशाच मापाचं एखादं पेपर कटिंग करून व्हिडिओ बनवायचा असेल तर ते सुद्धा तसं कमेंटमध्ये सांगा, नक्कीच विसरू नका. मी तसं कटिंग करून तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.